आपल्या यशामागे आपल्या पालकांचा, शिक्षकांचा मोठा वाटा आहे. आयुष्याच्या योग्य टप्प्याच्या वेळेला आपल्या पाठीमागे ठामपणे उभे राहिल्याने आपल्याला हे यश मिळाले असल्याचे मत यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभावेळी केले. भारतीय जनता पार्टीचे कामोठे मंडळ सरचिटणीस हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कामोठे सेक्टर सोळा येथील कराडी समाज हॉलमध्ये झालेल्या या सत्कार समारंभाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी कामोठे मंडळ भाजपचे सरचिटणीस हर्षवर्धन पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक यावेळी केले.
तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहात. तुमच्या नंतरची तुमच्या घरातली जर पिढी असेल ती आणखीन भाग्यवान असेल की शाळेच्या वयापासून त्यांना कोणतं शिक्षण घ्यायचं हे ठरवण्याचा अधिकार मिळणार आहे, कोणते वोकेशनल सब्जेक्ट घ्यायचे हे ठरवण्याचा अधिकार मिळणार आहे. म्हणजे ग्रॅज्युएट होता होता तुमच्यासाठी सुद्धा हे ऑप्शन काही ठिकाणी ओपन होणार आहे की तुम्हाला सायन्सचं शिक्षण घेता घेता तुम्हाला जर कॉमर्स आवडत असेल तर कॉमर्सचा एखादा सब्जेक्ट घेता येईल, तुम्हाला आर्ट्स आवडत असेल तर आर्ट्सचा एखादा सब्जेक्ट घेता येईल, तुम्हाला आर्ट शिकता शिकता तुम्हाला फिजिक्स आवडतं तर फिजिक्स घेता येतं, तुम्हाला बुक किपिंग आणि अकाउंट्स घ्यायचं आहे तर ते घेता येतं. असे वेगवेगळे ऑप्शन जे मला एका स्ट्रीममध्ये प्रोग्रेस करायचा आहे पण दुसरा विषय पण आम्हाला घ्यायचा त्याचंही क्रेडेन्शियल क्रेडिट तुम्हाला मिळतं. म्हणजे हाऊस म्हणून घेतलं, उपयोग तर काही नाही, वेळ निघून चाललाय, मग घरातले सांगतात अरे काय उपयोग आहे त्या कोर्सचा, तुला काय त्याचा उपयोग होणार आहे, पण हाऊस तर होती, पण ती हाऊस ज्याची आहे त्याचं शिक्षणही घेता येतं, त्याचे क्रेडिट पॉईंटही मिळतात. अशा पद्धतीचं नवं शैक्षणिक धोरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या नेतृत्वाखाली आता घेण्यात आलंय. अनेक ठिकाणी या कोर्सेसच्या आधारे, या धोरणाच्या आधारे कोर्सेस सुरू झालेले आहेत आणि मला खात्री आहे की तुम्हालाही भविष्य काळामध्ये या सगळ्या संधी निश्चितपणाने घेता येईल. आज आयुष्याच्या एका टप्प्यावरती आपण यश मिळवलंय, मी याचं आपल्या मनापासून याबद्दल अभिनंदन करतो. भविष्य काळामध्ये या अशाच पद्धतीचं यश आणि त्या यशासाठी आज असलेले सगळे फॅक्टर, पालक असतील, शिक्षक असतील, मोठे आपले नातेवाईक घरातले असतील, मित्र असतील, आपला स्वतःचा अभ्यास आहे, अन्य कोणाचं मार्गदर्शन आहे, हे सगळे फॅक्टर होते, आपण यशस्वी झालो. आता या सगळ्याचा विचार आपण करूया आणि या सगळ्याचा विचार करून पुढच्या तुमच्या भविष्य काळामध्ये तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर हे सगळे फॅक्टर ते तुमच्यासाठी कामाला यावे अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि या शुभेच्छा देण्याची संधी मला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आले, त्यांनी हर्षवर्धन पाटील यांनी एक चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला. त्यांना त्यांच्या आयुष्याच्या या टप्प्यावर चौतीस झाले, आणखी याच्या पुढचे सहासष्ट वाढदिवस हे त्यांनी याच पद्धतीनं साजरे करावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना देतो. आणि त्यांच्या अशा सामाजिक अभिक्र सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा करण्याचा हा त्यांचा जो प्रयास आहे, प्रयत्न आहे, असा कार्यक्रम आपल्यालाही करायचा यावा अशी प्रेरणा आमच्या सर्व सहकाऱ्यांना व्हावी अशी शुभेच्छा या निमित्तानं देतो.
तर भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी युवा नेते हर्षवर्धन पाटील हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करत असतात. वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम त्यांचा सहभाग असतो, असे गौरवोद्गार काढले.
खरं म्हणजे गेली सव्वा दीड तास तुम्ही सगळं मार्गदर्शन ऐकताय, तेव्हा हा कार्यक्रम पटापट आपण पुढे न्यायचा आहे. तुम्ही जे यश मिळवलेलं आहे त्या मिळवलेल्या यशाबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा देतो. आमचा मित्र युवा नेते हर्षवर्धन पाटील वाढदिवसाच्या निमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम साजरा करतात. वर्षभरी अनेक कार्यक्रम उपक्रमांच्या मध्ये सक्रिय सहभाग असतो. असे धडाडीचे आमचे कार्यकर्ते, त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, कामोठे मंडळ भाजपचे माजी अध्यक्ष रवींद्र जोशी, शिवसेना शहर अध्यक्ष सुनील गोवारी, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, माजी नगरसेवक गणेश कडू, राजेश गायकर, भाऊ भगत, रवी गोवारी, जय पावणेकर, संतोष पवार, पल्लवी पाटील, विद्या तामखेडे, हरजिंदर कौर, तेजस जाधव, मयूर मोहिते, विनोद खेडकर, रश्मी भारद्वाज, सुरेखा लोखंडे, वर्षा शेलार, अनिता शेट्टी, मयुरी जाधव, प्रिया ढोकळे, ललिता दपलपुडी, सुनील निल्सन, सुनील पांडा, मनोहर शिंगाडे, समीर गंगाधरे, विजू कुंभार, श्रीकांत पाटील, निलेश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आपलं कला कौशल्य कशामध्ये आहे हे ओळखून जर आपण याच्या पुढच्या कालखंडामध्ये व्यवस्थित निर्णय घेऊन जर आपण करिअर केलं तर निश्चित स्वरूपाने आपण आपल्या ध्येयपूर्तीकडे निश्चित स्वरूपाने पोहोचू शकतो. आणि याच्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला ध्येय हे निश्चित करावं लागेल. अखंड हिंदुस्थानाचे तर संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठराव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि बत्तीसाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न हे या रायगड जिल्ह्यात, या रायगडच्या भूमीमधूनच पूर्ण केलं. आणि त्यामुळे जर आपण ध्येय निश्चिती आपली व्यवस्थित केली तर त्या ध्येयाला गाठण्यासाठी आपण केलेली मेहनत, आपण करणार असणारी मेहनत याच्या माध्यमातून आपण ते ध्येय हे निश्चित स्वरूपातून गाठ गाठता येईल. ज्या क्षेत्रामध्ये मला करिअर करायचं आहे त्या क्षेत्रामधला मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये मला माझं पुढचं करिअर करायचं आहे त्या क्षेत्रामधल्या मला अव्वल स्थानी पोहोचायचं आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल तर आपलं आवडतं क्षेत्र ज्याच्या आपण पंधरा वर्ष पुढे जाऊन विचार करू की त्या क्षेत्राची आपली पुढची वाटचाल कशी असेल, अपॉर्च्युनिटीज काय असतील आणि त्या ओळखून आपण या पुढच्या कालखंडात आपण अशीच प्रगती करणार आहोत.